कधी तुम्ही कढईत टोमॅटो टाकले का? तर आज टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. कधी जर भाजी खायला कंटाळा आला तर बनवा चमचमीत अशा टोमॅटोच्या दोन चटण्या. इथे जे आपण पहिली चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी मी इथे घेतलेले आहे तीन असे टोमॅटो. तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे, जिरं घेतली आहे, मोहरी घेतलेली आहे, तशीच हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूणच्या चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे जे टोमॅटो आहे हे चिरून घ्यायचे आहे. आपल्याला याला बारीक नाही तर फक्त एका टोमॅटोचे दोन असे भाग करायचे आहे. तर ज्याप्रमाणे व्हिडिओत मी दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला हे टोमॅटो चिरून घ्यायचे आहे. कधी कधी काय होतं, कितीही आपल्या आवडीची भाजी असेल तरीही ती भाजी आपल्याला खावीशी वाटत नाही, तेव्हा आपण ही चटणी नक्कीच बनवू शकतो आणि ही चटणी खूप अशी चवीला चविष्ट बनते. आता बघा, मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढई आपल्याला छान अशी गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण टोमॅटो कापलेले आहे ते टोमॅटो याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आज जे आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण बारीक चिरून न घेता टोमॅटो फक्त अर्धे करून घेतले, कारण की आपण हे टोमॅटो पहिल्यांदा शिजून घेणार आहे. टोमॅटोप्रमाणेच आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची हे सगळंसुद्धा घालून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोबरोबर हे सुद्धा शिजल्या जाईल. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता वरून थोडं तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पाच मिनिटे हे जे टोमॅटो आहे ते छान असे शिजू द्यायचे आहे. इथे पाच मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपण चेक करूया टोमॅटो शिजले की नाही. तर आता झाकण काढून घेणार आहे आणि काढल्यानंतर पाहूया टोमॅटो शिजले का. तर बघा, अगदी सहज एका चमच्याने टोमॅटो असा दाबला जात आहे, म्हणजेच आपला टोमॅटो छान असा शिजला आहे. टोमॅटो दाबून घेऊन त्याच्यावरचं जे साल आहे ते आपल्याला बाजूला काढायचं आहे. या प्रकारे पूर्ण जे टोमॅटो आहे ते आपल्याला असे दाबून घ्यायचे आहे व त्याचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला. इथे आपल्याला याचप्रमाणे सर्व टमाट्याचे साल असे काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक पॉट घ्यायचा आहे आणि या पॉटमध्ये सर्व हे जे आपलं साहित्य आहे किंवा जे आपण चटणीचं सारण केलेलं आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ही चटणी फिरवून घ्यायची आहे. तुम्ही अशा प्रकारची टोमॅटोची चटणी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण ही चटणी छान अशी फिरवून घेतलेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या नेहमीच बनवत असतो, पण त्यामध्ये आज तुम्ही ही चटणीसुद्धा ॲड करा. तर इथे सगळी जी चटणी आहे ती आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि काढल्यानंतर आता आपल्याला याच्यासाठी करायचा आहे एक तडका.
तडक्यासाठी इथे आपण तेल गरम करून घेऊया. तेल गरम छान झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की नंतर आपल्याला घालायचं आहे जिरं आणि जिरं व मोहरी छान अशी झाली की नंतर याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ जे आपण घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी चटणी आहे ती आणखीनच रुचकर बनेल. तर इथे बघू शकता छान असा आपला तडका तयार झालेला आहे. तडका छान असा तयार झाला की लगेचच आपल्याला या चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. आपण आज ज्या दोन चटण्या पाहणार आहोत त्या चटण्या आपण इडली, डोसा किंवा उत्तप्पे वगैरे जे करतो त्याच्यासोबत नेहमीच वापरू शकतो किंवा ते त्याच्यासोबतसुद्धा ही चटणी खूप अशी चविष्ट लागणार आहे. म्हणून आजच्या ज्या चटण्या आहेत त्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तिथे बघू शकता खूप छान असा कलर या चटणीला आलेला आहे. तशीच चवीलासुद्धा ही चटणी खूप चविष्ट लागते. तर ही आपली इथे आज पहिली चटणी तयार आहे. तसेच तुम्हाला जर गोड आंबट चटणी आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडी साखरसुद्धा टाकू शकता. आणि इथे आपली पहिली चटणी तयार आहे. चला आता दुसरी चटणी पाहूया. दुसऱ्या चटणीसाठी मी कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे. कढई गॅसवर ठेवल्यावर आपल्याला कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे आणि नंतर घालायची आहे याच्यात शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यानंतर आता आपल्याला ही शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. हीच जी दुसरी आपण चटणी बनवत आहोत ही चटणीसुद्धा खूप अशी छान लागते आणि या चटणीमध्ये आपण शेंगदाणे ॲड करत आहे. तर इथे बघा शेंगदाणे छान असे भाजले गेले की लगेचच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे थोडं तेल आणि तेल घातल्यानंतर आपल्याला हे थोडे शेंगदाणे आणखी होऊ द्यायचे आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा, लसूण, कढीपत्ता तशीच हिरवी मिरची आणि ते सुद्धा साहित्य आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी चटणी आहे ती खूप अशी चवीला चविष्ट बनेल आणि खमंग बनेल. तर इथे अशा प्रकारे आपल्याला ही सुद्धा चटणीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात हे जे साहित्य आहे ते पूर्णतः भाजलं जातं. हे जे चटणीचं साहित्य आहे हे बऱ्यापैकी भाजलं गेलं की लगेच आपल्याला एक टोमॅटो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या चटणीसाठी आपण एका टोमॅटोचा वापर केलेला आहे. तसेच आपण जे याच्यात साहित्य वापरले आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर बघा अशा प्रकारे टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला इथे दोन ते तीन मिनटं हे टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि दोन ते तीन मिनिट झाले की आपलं जे चटणीचं साहित्य आहे ते छान असं भाजलं जातं. तर इथे बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे. तसंच जे चटणीचं साहित्य आहे ते छान असं भाजलं गेलेलं आहे. आणि या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे बंद. आता याच्यामध्ये थोडं जिरं घालून घ्यायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि ह्या ज्या चटणीचं साहित्य आहे हे एक वेळा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे साहित्य आहे ते पूर्ण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. टोमॅटोच्या चटणीचा हा दुसरा प्रकार कधी तुम्ही केला का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला खरंच सांगते, ही जी टोमॅटोची चटणी आहे आणि हे जे मी तुम्हाला टोमॅटोच्या चटणीचे दोन प्रकार दाखवले आहेत त्या ज्या चटण्या आहेत त्या चवीला खूपच चविष्ट बनतात. नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे बघू शकता पूर्ण जे साहित्य आहे ते आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इकडे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊया.
तर या प्रकारे आपल्या इथे दोन्ही चटण्या तयार आहे. आज ज्या मी तुम्हाला टोमॅटोच्या चटणीचे दोन प्रकार दाखवले आहे ते तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ टाकला तर तो व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि इथे आपली छान अशी चटणी तयार आहे. घरी डोसा बनवा, इडली बनवा की बनवा आणखी काही, त्याच्यासोबत ह्या चटण्या नक्कीच झाल्या पाहिजे. धन्यवाद.